हा, मी एक उखाणं घेऊन दाखवते आहे का. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, जगन्नाथ पवारांच्या जीवावर सुखी आहे सासरी. आई नसते कोणाला, आईसारखी माया जगात नसते कोणाला. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते सक्रातीच्या सणाला. पुढे गाई शंकरा पुढे नंदी, दत्ता पुढे गाई शंकरा पुढे नंदी, आणि जगन्नाथ पवारांचं नाव घ्यायची अशी यावी संधी. कुणाची करू नये निंदा, कुणाचा करू नये हेवा, कुणाची करू नये निंदा, कुणाची करू नये हेवा, आणि जगन्नाथ पवार माझ्या सौभाग्याचा ठेवा, माझे सौभाग्याचा ठेवा. सौभाग्याचा अलंकार लाल कुंकू काळं मणी आणि लाखेचे चुडे, लाल कुंकू काळं मणी आणि लाखाचं चुडे, आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते सत्यनारायणा पुढे. दह्याचा करते खावा, दह्याचा करते श्रीखंड आणि दुधाचा आटवती खावा, दह्याचं करते श्रीखंड, दुधाचा आटवती खावा, आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते लक्षात ठेवा. सप्तपदीचे नाते, सप्तपदीचे नाते जुळते इंद्रायणीशी, इंद्रायणी सप्तपदीशी, आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी, नाव घेते संक्रांती दिवशी. दारात दारात असावे अंगण, अंगणात असावं तुळशी वृंदावन, दारात असावे अंगण, अंगणात असावे तुळशी वृंदावन, आणि जगन्नाथाच्या संसाराचे केले मी नंदनवन, संसारात केले मी नंदनवन. रोहिणीला साथ चंद्राची, सागराला साथ सरिताची, रोहिणीला साथ चंद्राची, सागराला साथ सरिताची, आणि जगन्नाथ पवारांची साथ अखंड लाभो मला सौभाग्याची, अखंड लाभो मला सौभाग्याची. गणराज गणराज गणपती विद्या देती सरस्वती, गणराज गणपती विद्या देती सरस्वती, जगन्नाथ पवार हीच माझी संपत्ती, जगन्नाथ पवार आहेत हीच माझी संपत्ती. भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, असे म्हणतात श्री श्री स्वामी समर्थ. आणि जगन्नाथ पवारामुळे आहे माझ्या जीवनाला अर्थ, जगन्नाथ पवारामुळे आहे माझ्या जीवनाला अर्थ.
मनासारखा जोडीदार, मनासारखा जोडीदार कृपा देवाची मानते. मनासारखा जोडीदार कृपा देवाची मानते. आणि जगन्नाथ पवाराची पत्नी म्हणून अभिमानाने मिरवते. जगन्नाथ पवारांची पत्नी म्हणून अभिमानाने मिरवते. जगात नाही एकलव्यासारखा शिष्य, जगात नाही एकलव्यासारखा शिष्य. आणि जगन्नाथ पवारांनी आयुष्य मागती 100 वर्ष. जगन्नाथ पवारांनी आयुष्य मागती 100 वर्ष. सासू सासऱ्याकडून मिळाली आईबापाची माया. सासू सासऱ्याकडून मिळाली आईबापाची माया. आणि जगन्नाथ पवार आहेत माझ्या आयुष्याचा पाया. जगन्नाथ पवार आहेत माझ्या आयुष्याचा पाया. निळ्या निळ्या डोंगरावर, निळ्या निळ्या डोंगरावर हिरवं हिरवं रान. निळ्या निळ्या डोंगरावर हिरवं हिरवं रान. जगन्नाथ पवाराचं नाव घेऊन राखते तुमचा मान. जगन्नाथ पवारांचं नाव घेऊन राखते तुमचा मान. कमळांच्या फुलाचा हार लक्ष्मीच्या गळ्यात. कमळाच्या फुलाचा हार लक्ष्मीच्या गळ्यात. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात. जगन्नाथ पवाराचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात. निळ्या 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 आकाशात ढगांची दाटी. निळ्या निळ्या आकाशात ढगांची दाटी. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते तुमच्यासाठी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते तुमच्यासाठी. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखा असावी गोडी. आणि जगन्नाथ पवाराची आणि माझी जोडी. जगन्नाथ पवाराची आणि माझी जगन्नाथ पवारांचं नाव घेते, सुखी ठेव ईश्वरा आमची जोडी. मांढरदेवीच्या काळूबाईला अलंकाराचा साज. मांढरदेवीच्या काळूबाईला अलंकाराचा साज. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांत आहे आज. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांत आहे आज. पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस. पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते सक्रातीसाठी खास. जगन्नाथ पवारांचं नाव घेते सक्रातीसाठी खास. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा. धन्यवाद.